आळूच्या पानाचे परोठे. दुपारी थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे आपले ते झाले नाही, तर आता आपण करतोय. तर आळूच्या पानाचे परोठे बनवण्यासाठी एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही अर्ध वाटी मैदा आणि अर्ध वाटी गहूही घेऊ शकता. आणि त्यामध्ये आळूचे पानं आहेत ते बारीक चिरून घालायचे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे आपल्याला. याच्यामध्ये बीट आपण अर्ध किसून घ्यायचं एकदम बारीक किसणीनी. त्याच्यानंतर एक गाजर किसून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचंय. त्याच्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. माझं लसूण आणि लाल मिरचीचं वाटण आहे ते मी यामध्ये घातलंय. आणि पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचंय. आणि अशा पद्धतीने आता माझं पीठ मळून झाले. थोडंसं आपण त्याला घट्ट करूया छान. तुम्हाला हवं तेवढे तुम्ही तिखट करू शकता. तुम्हाला मिरचीचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तुम्ही. आणि खूप पौष्टिक असे हे पदार्थ आहे. म्हणजे हे जे आपण परोठे बनवतोय, मुलं भाज्या खात नाही, तर या निमित्ताने आपल्या मुलांच्या पोटामध्ये भाज्या जाईल. कारण सगळंच पौष्टिक आहे याच्यामध्ये. बीट, गाजर, कोथिंबीर, आळूचा पाला असं सर्व आपण बारीक कट करून टाकले याच्यामध्ये. आणि पिठाचा रंगही फार सुंदर आलाय. याच्यामध्ये आपण हळद घातली नाहीये, कारण नॅचरल आपले भाज्यांचे कलर आहे मस्त रंगीबिरंगी बी वेगवेगळ्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे छान ग्रीन, रेड, ऑरेंज असा कलर आपला या परोठ्यांना येणार आहे आणि दिसायलाही छान दिसणार एकदम ते. तर आपल्याला असं प्रकारे चांगलं पीठ मळून घ्यायचंय मैत्रिणींनो. तर आता गरमागरम परोठे बनवायचे. बाहेर पाऊस चाललाय छान. आता माझं पीठ मळून झालंय, थोडंसं मऊ करून घेते मी आणि तुम्हाला दाखवते कसं झालंय ते. नंतर पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ मऊ करून घ्यायचंय आपल्याला.
आणि या पिठामध्ये म्हणजे घट्टसरच मळा, कारण भाज्यांना पाणी सुटतं, मग नंतर थोडंसं ओलं होतं, तर मग पीठ लूज होतं. त्याच्यामुळं पीठ मळताना तुम्ही हे पीठ घट्ट मळा, म्हणजे याचे परोठे छान होतील एकदम. आणि मीठ मिरची बरोबर झाली की टेस्टी होतात एकदम. खूपच सुंदर रंग आलाय पिठाला आपल्या. तर आता मी हाताचं जे आहे ते सुक्या पीठ आपल्या हाताला असं लावून घ्यायचंय आणि जे आपले हात भरलेले आहेत ते असं काढून घेऊया आपण. खूप छान रंग आलाय, पिठामुळे असं लाल झालंय रंग एकदम. तर तुम्हाला मी दाखवते कसं झालंय पीठ. पाहू शकता रंग फार सुरेख झालाय. आता मी तुम्हाला परोठा कसा लाटायचा तेही दाखवते. लाटणं पोलपट घेतलंय मी आणि आता आपण तुम्हाला परोठा लाटलेला दिसत नाही, मी खाली घेते थोडासा फोन. किचन थोडा छोटा आहे आणि त्याच्यामुळे फोन ठेवायला मला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर मी तुमच्यासाठी हा फोन खाली ठेवते, म्हणजे अगदी तुम्हाला व्यवस्थित परोठा कसा लाटलाय आपण तो तुम्हाला दिसेल. तर मैत्रिणींनो, याच्यावर पीठ घेतलंय थोडंसं आणि छोटाच आकार घेणार आहे मी, छोटा पॅन ठेवलेला आहे. तर पाहू शकता बघा, एवढाच गोळा मी घेतलाय. वरती पॅनही मी गरम करायला ठेवलाय गॅसवरती. थोडंसं खाली पीठ लावून घ्यायचंय आणि परोठा असा आपल्याला लंबाकृती लाटून घ्यायचा आहे आधी. चिकट होतं पीठ.
पण हा परोठा खायला खूप टेस्टी आणि खूप हेल्दी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने लंबाकृती मी लाटून घेतली आहे. आता याला तुम्हाला काय करायचंय, या परोठ्याला आतमधून आपल्याला थोडासा असा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हा परोठा आपल्याला असा आतमध्ये कापून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला जागा रिकामी ठेवायची आहे आणि अशा मध्ये आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. तर आता मी परोठ्याला असे छान चिरा पाडून घेतल्यात आणि आता आपल्याला हा परोठा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता असं क्रॉस फोल्ड करायचा, जेणेकरून ज्या आपल्या ह्या चिरा आहेत त्या अशा दिसल्या पाहिजे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल एकदम बारकाईने, हे बघा. तर अशा पद्धतीने मी पूर्ण त्याला गुंडळी करून घेतलेली आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, दिसतंय तुम्हाला, हे बघा असं. आणि आता जिकडून आपण गुंडळी केली त्याच्या विरुद्ध दिशेने असा फिरून त्याला असा छान गोल करून घ्यायचा आहे आपल्याला आणि हलकासा हातावर प्रेस करायचा आहे असा. आणि आता खाली पीठ लावून हा परोठा आपल्याला परत लाटून घ्यायचा आहे आणि लाटताना एकदम आल्हाद हाताने हे करायचं आहे आपल्याला. मी प्रेस करतानाही त्याला एकदम आल्हादच प्रेस केलाय, असं हळूवारपणे. आणि आता आपल्याला असं गोल करूनच त्याला लाटायचं आहे. परोठ्याचा आकार कसाही येऊ द्या, कारण आता आपण तो असा हे करून घेतलेला आहे ना, असा चिरा पाडून, तर एकदम गोल गरगरीत नाही आला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तो असा तुम्ही गोल लाटण्याने लाटून घ्या, असा म्हणजे असा गोल लाटण्याने फिरला पाहिजे तो. या पद्धतीने लाटून घ्या. पीठ पुरेसं घ्या म्हणजे चिकटणार नाही पोलपटाला. आणि फार मोठाही नाही फार छोटा नाही, असा मध्यम आकाराचा. तुमचा जसा तवा असेल किंवा जसा पॅन असेल त्याप्रमाणे तुम्ही हा परोठा लाटून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा शेकून घेऊया. तर पॅन छान गरम झालेला आहे. पॅनवर थोडंसं आधी मी तूप लावून घेते.
तर आता मी तुम्हाला कसा लाटलाय ते तर दाखवलंच आहे, पण आता कसा भाजणार आहे तेही दाखवते. मला माहिती तुम्हाला दिसायला थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता पॅनवर आपण परोठा घालूया आणि इकडे वरती पॅनवर परोठा घालायचा आहे आणि खाली तुम्हाला दुसरा परोठा लाटायला घ्यायचा आहे. अगदी घाई करायची गरज नाही, या परोठ्याला वेळ लागतो तसा भाजायलाही वेळ लागतो, कारण आपण त्याच्यामध्ये कच्चं बीट, कच्चं गाजर घातलेलं आहे, तर तेही छान त्याच्यामध्ये भाजलं जातं. त्याच्यामुळे आपला खालचा परोठा लाटूपर्यंत आपला वरचा परोठा छान शेकला जातो. आपला तवाही वेस्ट जात नाही, गॅस आपला वेस्ट होत नाही. तर मी आता तुम्हाला कशा पद्धतीने तो लाटायचा हेही सांगितले. तर मैत्रिणींनो, परत मी असा उभ्या आकाराचा गोळा लाटून घेतलाय. चाकूने त्याला चिरा पाडून घेते मी परत. अशा उभ्या चिरा पाडायच्यात. मी एकदा हातावर घेऊन तुम्हाला दाखवते मी कशा चिरा पाडल्या त्या. हे पाहू शकता, अशा उभ्या चिरा पाडून घेतल्यात मी. आता याची गुंडळी करायची आहे आपल्याला. तोपर्यंत आपण हा आपला जो परोठा टाकलेला आहे याला पलटी करून घेऊया. तर मी आता त्याला पलटी केलाय छान. वरून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप काहीही लावू शकता. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल लावलं तरी चालेल आणि जर तूप आवडत असेल तर तूप घालून परोठा छान भाजून घ्या. तुपाचं प्रमाण जेवढं शरीरात जाईल तेवढं चांगलंच आहे. तर आता मी खालचाही गोळा असं गुंडळ करून घेते त्याची आणि दाखवते तुम्हाला. फार दिसायला तर एवढं सुंदर वाटतो असा उंडा केल्यावरती तो कशा पद्धतीने उंडा होतो तोही तुम्हाला मी दाखवते. हे पाहू शकता, चिरलेला भाग असा हे होतो आणि गोल गुंडळी होते याची. हलकासा प्रेस करायचा आहे, पीठ घ्यायचंय आणि परत आपल्याला तो रोल रोल करून असा राऊंड करून लाटून घ्यायचा आहे. आपला वरचा पराठा मंद आचेवरती भाजायचा आहे. आधी थोडासा गॅस फास्ट ठेवायचा, एक बाजू चांगली भाजून घ्यायची थोडीशी आणि त्याच्यानंतर हा असा मीडियम टू लो गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे पराठा आपला छान भाजला जाईल. खूप सुंदर रंग आलाय पराठ्याचा आणि एकदम सॉफ्ट होतात हे पराठे, खूप छान होतात. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते आपण त्याच्यामध्ये काय काय घातलंय ते.
मी पहिल्यांदा आळूची पानं स्वच्छ धुवून कापून घेतली, त्याची देठं कापून काढून घेतली आणि एकदम बारीक चिरून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घातली, मग आलं आणि लसूणची पेस्ट, लाल मिरचीची पावडर, थोडंसं ओवा, थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ, सफेद तीळ, उकडलेला अर्धा बटाटा किसून घातला मी याच्यामध्ये, किंवा छोटा एक बटाटा असेल तरी चालेल. एक गाजर घातले, त्याच्यानंतर अर्ध बीट घातले, ते मी सर्व किसून घातले याच्यामध्ये. त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा परोठा तयार झालाय. तुमचे मुलं भाज्या जर खात नसेल तर नक्की तुम्ही त्यांना हा परोठा खाऊ घाला. खूपच अप्रतिम आणि खूप पौष्टिक असा हा परोठा आहे. तर मैत्रिणींनो, नक्की या पद्धतीने बनवा. आपल्याला मोठ्यांना तर चांगला आहे, पण लहान मुलांना असं आपण खाऊ घालू शकतो. आणि खालचा आरामशीर लाटेपर्यंत आपला वरचा परोठा छान भाजून होतो, म्हणजे घाई गडबड होत नाही. आणि खूपच सॉफ्ट मस्त झालाय अगदी. मुलांना डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता असं परोठा. हा सॉस बरोबर किंवा दह्यासोबत कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. जेव्हा तुमच्याकडं आळूची पानं जास्त आहेत, तुम्ही वड्याही केल्यात आणि तुमच्याकडे पानं उरलेली आहेत, तर तुम्ही त्याचा असा छान उपयोग करू शकता. आळूचे भरपूर वेगवेगळ्या रेसिपी आहेत, पण ही रेसिपी मी थोडीशी तुम्हाला वेगळी दाखवली आहे आज. खूपच सुंदर असा खरपूस परोठा तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. गॅस आपला थोडा खाली जातोय, त्याच्यामुळं थोडासा तुम्हाला दिसायला प्रॉब्लेम होत असेल. तर मैत्रिणींनो पाहू शकता, छान आपला हा परोठा आता भाजून रेडी झालेला आहे आणि खूप सॉफ्ट आहे. तर आता मी दुसराही परोठा असा छान लाटून घेतलाय, तर तोही आपण याच्यावरती घालून घेऊया. आणि आता मी परत एक परोठा लाटून घेते. आणि मी आता तुम्हाला ही छान रेसिपी दाखवलेली आहे. तर एक पराठा लाटून झाला की मी माझा लाईव्ह संपवते. आता हे आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे आणि छान आपण त्याला, मी तर तूपच लावते, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जे लावायचे ते लावून घ्या. सिद्धी, तुला गरम परोठा खायचा आहे ना? भूक लागली ना बाळा तुला? तर झाले.
तर मैत्रिणींनो, सिद्धीला लागलेली आहे भूक आणि मी परोठा आता तिला देते आणि तुम्हालाही दाखवते कसा सॉफ्ट झालाय तो. हे बघू शकता किती सॉफ्ट झालाय हा परोठा. जो मी भाजलाय तो तुम्हाला असा गुंडळी करून दाखवलाय आणि अतिशय सुंदर असा रंग आणि स्ट्रक्चर झालंय त्याचं, कारण आपण जो रोल केलेला आहे ना त्याच्यामुळे तो खूप छान झालाय असा. सकाळच्या वेळेस खूप गडबड असते ना, त्याच्यामुळे मग संध्याकाळी असं रेसिपी लाईव्ह दाखवायला थोडंसं मोकळं असतं, पण सगळी माणसं घरात असतात त्याच्यामुळं थोडंसं घरामध्ये गोंधळ चालू असतो. खूपच सुंदर. याला अजिबात हळद वापरली नाही, कारण नॅचरल भाज्यांचा रंग याला आलेला आहे आणि दिसायला फार सुरेख दिसतोय. तुम्हाला तर मी दाखवते. तर मैत्रिणींनो, अतिशय सुरेख रंग आलाय. मी तुम्हाला आता दाखवते, हे पाहू शकता पराठ्याचा नॅचरल लालसर रंग आलेला आहे, कारण बीटचा रंग त्याच्यामध्ये उतरलाय आणि हेल्दी असा हा छान पराठा आहे. हा पराठा 2 दिवस छान राहू शकतो. जर तुम्ही बटाट्याचा वापर नाही केला तर अगदी 3 दिवसही राहील, पण बटाट्यामुळे जर तुम्हाला प्रवासात न्यायचं असेल तर तुम्ही असे परोठे करून घेऊन जाऊ शकता. एक आगळा वेगळा परोठा दाखवलाय तुम्हाला मी आज. आळूचा परोठा आजपर्यंत <laughs> ही रेसिपी तुम्ही खरंच नसेल पाहिली कुठेही. मी स्वतः ट्राय केली, खूप छान झाली, मला आवडली. त्याच्यानंतर मी ही रेसिपी तुम्हाला दाखवली. तर मैत्रिणींनो, आता माझे 2-3 परोठे बनवून झालेत आणि मी आता सिद्धीला वाढते. तर आपला लाईव्ह इथेच संपवते. तर धन्यवाद.
मनुष्य को अपने आप की चिंता किए, निस्वार्थ निष्पक्ष होकर अपने कर्तव्यों का पालन करें। अपनी भाग्य को दोष दे। हे अर्जुन, अपने आप को भगवान के प्रति समर्पित कर। यही।